जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या अनुषंगानं भातांगळी येथे लातूर ग्रामीणचे आमदार रमेश कराड यांचे सुपुत्र ऋषिकेश कराड यांच्या भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रॅली दरम्यान ऋषिकेश कराड यांनी भातांगळी जिल्हा परिषद गटातील नागरिकांशी संवाद साधून भातांगळी जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार महादेव साळुंके आणि पांडुरंग बालवाड तसेच बोरी पंचायत समितीच्या उमेदवार सिंधुताई खुर्दुळे यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा असं आवाहन ऋषिकेश कराड यांनी नागरिकांना केलंय. आणि याचाच अधिकचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी, पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत भातांगळी गटामध्ये. याचं कारण आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या ठिकाणी निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या अनुषंगाने आज ठिकाणी रमेश आप्पाचे सुपुत्र ऋषिकेश दादा रमेश आप्पा कराड यांची आज भव्य रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि ही रॅली अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झालेली आहे. हजारोंचा या ठिकाणी जनसमुदाय या ठिकाणी रॅलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. ही जी निवडणूक असते ते तळागाळातल्या कार्यकर्त्याची निवडणूक असते आणि ग्रामीण भागातल्या विकासाची ही निवडणूक असते. कशा प्रकारचा या ठिकाणी विकास होणार आहे? आज जर भातांगळी जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार महादेव साळुंके, पंचायत समिती पांडुरंग बालवाड या ठिकाणी उपस्थित होते रॅलीमध्ये. कशा प्रकारचं या ठिकाणी विजन केलेलं आहे सर, कशा प्रकारची रॅली आयोजन केलेलं आहे, यापुढे विकास कशा प्रकारे या ग्रामीण भागामध्ये होणार आहे?
या ग्रामीण भागाचा विचार जर करायला गेलं तर प्रथमतः आजच्या रॅलीचा प्रतिसाद आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. हा विश्वास आहे भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेवर, हा विश्वास आहे भारतीय जनता पार्टीने दिलेल्या उमेदवारावर आणि हा विश्वास आहे आमचे नेते आदरणीय श्री रमेशआप्पा कराड साहेबांवर. जनतेला या भागाच्या म्हणण्यापेक्षा या लातूर ग्रामीणचे जर एकंदरीत विचार करायला गेलं तर या काँग्रेसच्या धोरणांना, यांच्या जे ह्यांनी विकास कार्य गेल्या 40 वर्षामध्ये केलं आहे ते पाहून जनतेने ठरवलं की आता काँग्रेसचा विकास नको, खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे आणि आमच्या गाव लेवलचा विकास झाला पाहिजे. आणि आजचा जर एकंदरीत आपण भातांगळीचा विचार करायला गेलो तर इथून पुढच्या काळामध्ये पुढच्या पंचवार्षिकच्या आत या भागातल्या सगळ्या जनतेला आणि इथल्या भागातल्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना आणि रहिवाशांना सगळ्यांना एक शब्द आम्ही 100% देऊ इच्छितो की पुढच्या पंचवार्षिकच्या आत तुम्हाला या भातांगळी जी जिल्हा परिषद सर्कल आहे ह्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये खूप मोठा बदल विकासाच्या माध्यमातून घडताना दिसेल. ही शब्द या आजच्या या रॅलीच्या वतीने आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी या आपल्या या जिल्हा परिषदेच्या सगळ्या मतदारांना आणि आमच्या सगळ्या रहिवाशांना देण्याचा एक शब्द या ठिकाणी देतो.
बऱ्याच आज ठिकाणी आपण जे निवडणुका चालू आहेत त्या अनुषंगाने रॅली करतायत, प्रचार घेत आहेत, सभा घेत आहेत, मात्र ग्रामीण भागातल्या नागरिकांच्या नेमक्या काय मागण्या आहेत?
ग्रामीण भागातल्या लोकांच्या प्रामुख्याने मागण्या जर बघायला गेलं तर जे रस्ते व्हायला पाहिजे होते, जे समजा रस्ते असतील, गावांतर्गत रस्ते असतील, गावांतर्गत नाल्या असतील, काही ठिकाणी हॉस्पिटलचे मुद्दे आहेत, काही ठिकाणी शेतरस्त्यांचा विषय आहे, काही ठिकाणी आपलं जनावरांचा दवाखाना झाला पाहिजे, ह्या बारीक सारीक मागण्या या भागामध्ये आहेत. याच्या आधीसुद्धा आणि लोकांमध्ये एक ठाम विश्वास आहे की याच्या आधी हे सगळे कामं ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीची मागच्या वेळेला जिल्हा परिषदेवर सत्ता आली त्यावेळेला हे सगळे कामं व्हायला चालू झाली आणि मध्ये 3 वर्ष जे प्रशासन लागलं त्या प्रशासनाच्या काळामध्ये काही कामं राहिली असतील, पण जनतेला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये परत हे सगळे कामं पूर्ण होतील.
काँग्रेसने जे आत्तापर्यंत या ठिकाणी बघितले आपण 60 वर्ष सत्ता भोगली आणि 15 वर्ष या ठिकाणी जे काँग्रेसचे आमदार होते कुठलाही विकास या ठिकाणी झालेला नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र रमेश आप्पा कराड अवघ्या 1.5 वर्ष या ठिकाणी विकासाची गंगा घेऊन वाहत आहेत आणि जे लोकांचा प्रतिसाद मिळतोय. आज जर पाहायला गेलं तर आपण भातांगळी गटामध्ये बरेच रस्ते या ठिकाणी खराब झाले आहेत. कशा प्रकारचे या रस्त्याचं काम होणार आहे?
100% हे जे रस्ते आहेत, तुम्हाला मी शब्द देतो की मी आता जसं सांगितलं की पुढच्या पंचवार्षिकच्या निवडणुकीला ज्या वेळेला आम्ही सगळेजण सामोरे जाऊ त्यावेळेला या भागातली जनता, म्हणजे आम्हाला मीडिया बाईट द्यायची वेळ येणार नाही, या भागातली जनताच तुम्हाला सांगेल की आम्ही या भातांगळी जिल्हा परिषद सर्कलचा विकास होताना आमच्या डोळ्यांनी आम्ही पाहिलेला आहे आणि आम्हाला विश्वास भारतीय जनता पार्टीवर आहे. रस्ते असतील, मी मान्य करतो की काही ठिकाणी रस्ते राहिलेले आहेत, पण जो काही काम झाला आहे ज्या वेळेला 2014ला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आली त्यावेळेसपासूनच पुढे हे सगळे कामं झालेली आहेत. आम्ही काम करतोय, आम्ही काम करत राहू आणि जे काही अडचणी असतील ते येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये आम्ही सोडवू.
बऱ्याच लोकांचे गोट्याचे प्रश्न आहेत, घरकुलाचे प्रश्न, घरकुलाचे हप्ते पडत नाही, बऱ्याच महिलांचे या हप्ते रुकलेले आहेत या ठिकाणी लाडक्या बहिणीचे.
जी नाही, लाडक्या बहिणीचे काही काही तांत्रिक अडचणी आहेत, त्याच्यामध्ये कुठंतरी पॅन कार्डमध्ये किंवा आधार कार्डामध्ये जे नावाचा बदल आलेला आहे त्याच्यामुळे हप्ते रुकलेले आहेत, पण बाकी बहुतांश लोकांचे हप्ते चालू आहेत आणि ते पडत आहेत. मी वारंवार आम्ही त्याचा पाठपुरावाही करतोय आणि ज्यांना कोणाला अडचणी असेल त्यांच्या अडचणी सोडवायचा आम्ही प्रयत्नही करतो. लाडक्या बहिणीच्या बाबतीमध्ये राहिला विषय तुमचा गायगोट्याचा असेल, घरकुलाचा असेल, त्याचेही हप्ते चालू आहेत. जिथं कुठं अडचणी असतील, आता ही जिल्हा परिषद झाल्याच्या नंतर आम्हाला सगळ्यांनी कळवावं आणि आम्ही त्याच्यासाठीच मतदान जे मागतोय की ह्या सर्वसामान्य जनतेच्या ह्या ज्या अडचणी आहेत ह्या आमच्या प्रतिनिधीपर्यंत पोहोचल्यात, आम्ही सगळे ते जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, तहसील असेल, जिथं असेल तिथं बसून आम्ही हे कामं करून घेऊ शकतो.
पाठीमागं एका ममदापूरच्या सभेमध्ये रमेश आप्पा कराडांनी म्हणलं होतं की या ठिकाणी जे काँग्रेसचे कारखाने आहेत या ठिकाणी शेतकऱ्यांची लूटमार केली जाते, याचं जबाब दिला पाहिजे असं वक्तव्य त्यांनी केलं. आणि त्यानंतर बोरीच्या सभेमध्ये धीरज देशमुख यांनी यांचा पुरावा दाखवत आता ही निवडणूक कशा प्रकारची रंगणार आहे?
सन्माननीय आमदार रमेश आप्पा कराड साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आणि त्याच्यावरती सन्माननीय माजी आमदारांनी उत्तर दिलं. ते उत्तर मी एवढं नीट पाहिलं नाही, पण उडत उडत बघितलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या काट्याला Maharashtra शासनाने दिलेली मान्यता दाखवली. पण त्याच्यामध्ये प्रश्न मूळ असा होता की आम्ही बाहेरच्या काट्यावर वजन केलेली गाडी तुमच्या काट्यावर, तुमच्या कारखान्यावर तुम्ही घेणार का, हा प्रश्न होता. ह्याचं त्यांनी उत्तर दिलेलं नाही. ज्या दिवशी देतील त्या दिवशी बघू.
निश्चितच ज्या कराडांनी या ठिकाणी सांगितलं होतं की त्या प्रश्नाचं उत्तर आणखीनही मिळालं नाही. काँग्रेस टोलवाटोलीचे उत्तरं या ठिकाणी दिले जातात असे वक्तव्य या ठिकाणी आपल्याला ऋषिकेश दादाचं या ठिकाणी पाहायला मिळाले. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.